आमची तयारी पूर्ण आहे, आम्ही तयारी पूर्ण केली. 27 उमेदवार आमचे निश्चित आहेत. आणि मी विधानसभेच्या वेळेला सांगत होतो की मला चेहरा बघितलं की कळतं की मला मतदान करणार आहे का नाही. माझा शब्द आहे तुम्हाला आज की मी विधानसभेला म्हणत होतो 42 विट्यातल्या लोकांची निर्णय झालाय. आता ओबीसी महिला आरक्षण पडले, त्यामुळं ना बाबरांच्या कुटुंबातला नगराध्यक्ष होणार आहे ना पाटलांच्या कुटुंबातला नगराध्यक्ष होणार आहे, सर्वसामान्य कुटुंबातला नगराध्यक्ष होणार आहे. तर ती संधी एकदा लोक आम्हाला देतील याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आणि आम्ही कुणाला तरी घर संपवा म्हणून, कुणाला तरी शह द्यावा म्हणून निवडणूक नाही, तर जे शब्द आम्ही दिले होते विधानसभेला, काम केलंय आम्ही लोकांच्या पुढे जात असताना या निवडणुकीनिमित्त केलेलं काम आणि काय करणार आहे एवढंच घेऊन आपण लोकांच्या पुढे जाणार आहे. आम्हाला सगळ्यांना आत्मविश्वास आहे की लोक आम्हाला साथ देतील याविषयी.
नाही, प्रश्न असा आहे भैया की वरनं श्रेष्ठींच्याकडं असे निर्देश आहेत की जिथं शक्य आहे तिथं महायुती करून लढा.
अंडरलाईन करा की शक्यता. सन्मानजनक प्रस्ताव आला, विधानसभेचा आमदार कोण आहे आणि त्या शहरामध्ये कुणाला मताधिक्य आहे, तो सन्मानजनक प्रस्ताव असेल तर आपण विचार करू.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.